बार्शी तालुक्यातील गुळपोळी येथील एप्रिल महिन्यात म्हणजे शुद्ध चैत्र पौर्णिमेला अर्थात हनुमान जयंतीला गुळपोळी येथे श्री भैरवनाथ जोगेश्वरीला यात्रा सुरू होते. महाराष्ट्रातील कोनाकोपऱ्यातून आणि महाराष्ट्र तीर्थक्षेत्र म्हणून गुळपोळी या गावाला ओळखले जाते. श्री भैरवनाथाचा अवतार महादेवाचा आहे. बराच काळापासून गुळपोळीत यात्रा भरली जाते. दर रविवारी सायंकाळी भैरवनाथ मंदिरात महाआरती केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्रीपासून श्री भैरवनाथ देवाला पुरणपोळीचा नैवेद्य देऊन त्यावेळेपासून यात्रेला प्रारंभ होतो. गाजत भैरवनाथाची काठी घेऊन शेरण्या निहिल्या जातात. दुसऱ्या दिवशी सायंकाळी मानाची काठी मानकरी मालवंडीहून घेऊन भाविक येतात. तिसऱ्या दिवशी देवाचा छबिना काढून मिरवणूक काढण्यात येते.
ठिकाणी निवद नारळ त्या देवाला करतात किंवा असणारे कोरफळाचे आंबील, त्याचप्रमाणे असला तो गाडा तो बी या ठिकाणी आणला जातो आणि त्या इथं आणून त्या देवाला त्या आंबील त्या ठिकाणी दिली जाते. अशा पद्धतीप्रमाणे या ठिकाणी असणारा महोत्सव, यात्रा महोत्सव, त्याच्यानंतर शुभमुहूर्त पाहून देवाला देवाच्या नावावर इकडे असणारा आपल्या या ठिकाणी आणले जाते. त्याचप्रमाणे आमच्या गावाचे ग्रामदैवत भैरवनाथ असल्यामुळं जवळ असणारं सोलापूर, त्याचप्रमाणे असणारी का मुस्ती किंवा असणारा अणदूर, अशा प्रमाणे लातूर, उमरगा इथून बी या ठिकाणी या भैरवनाथाला येतात आणि या भैरवनाथाची सेवा करतात.
छबिन्यात व छबिन्यापुढे पारंपरिक लोककलेची वेशभूषा करून कार्यक्रम चांगल्या प्रकारे केला जातो. त्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत, रामायण, महाभारत, पांडव इत्यादी कलेच्या स्वरूपात कलाकारांनी आपली वेशभूषा सादर केली जाते. त्यामध्ये तरुण वर्ग सहभागी असून सर्व वर्गातून सहभाग घेतला जातो. यात्रेची समाप्ती अशा प्रकारे श्री भैरवनाथ यात्रा गुळपोळीमध्ये गुण्यागोविंदाने साजरी केली जाते. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalive T V, Barshi.